दोनशे सत्तावन्न पत्रकारांना मोफत आरोग्य कार्डाची वाटप. उपचारविना एकही रुग्ण परत जाणार नाही, आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची ग्वाही. आर पी हॉस्पिटलमध्ये विविध योजनेतून माफक दरात उपचार केले जातात. तरी देखील ज्या रुग्णांची आर्थिक परिस्थिती खालावलेली असेल अशा रुग्णांचे आम्ही मोफत उपचार करू, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केलं आहे. आर पी हॉट हॉस्पिटलचे संस्थापक आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वतीने जिल्ह्यातील दोनशे सत्तावन्न पत्रकारांना मोफत आरोग्य कार्डाचे वाटप दिनांक चार रोजी करण्यात आलं. आर पी हॉस्पिटल येथे झालेल्या या कार्यक्रमावेळी ते बोलत होते. मंचावर अनिल मस्के, शिवसेना सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, आर पी हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे, वैद्यकीय अधिकारी doctor Aamir voice of India media कार्याध्यक्ष विजय चोरडिया, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील अधिष्ठाता doctor Uday Khodke, voice of मीडियाचे मराठवाडा उपाध्यक्ष विशाल माने, प्रवीण चौधरी, प्राध्यापक गजानन काकडे, माजी नगरसेवक प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख उपस्थित होते. यावेळी आर पी हॉस्पिटलमध्ये पत्रकारांना कोणत्या प्रकारचे उपचार सुविधा मिळणार यासाठी तयार करण्यात आलेल्या कार्डचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तत्पूर्वी सकाळी सात वाजल्यापासून पत्रकारांची व त्यांच्या परिवाराची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये रक्ताच्या विविध चाचण्या, ई सी जी, हृदयरोग, नेत्र, त्वचा आदी बाबींच्या तपासण्या तज्ज्ञ डॉक्टरांनी केल्या. पुढे बोलताना आमदार पाटील म्हणाले की पत्रकारांच्या विविध समस्या आहेत. आर्थिक सक्षम होण्यासाठी पत्रकारांना स्वतंत्र महामंडळाची गरज आहे. महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर पत्रकारांच्या महामंडळाचा पहिला प्रश्न आपण मांडणार आणि तो मंजूर करणार. यासोबतच परभणी शहरात पाच एकरमध्ये पाचशे घरांची गृहनिर्माण संस्था उभारून पत्रकारांना घरे देणार, असं आश्वासन दिले. मतदारसंघात विविध शिबिराच्या माध्यमातून तपासणी करून गरजू रुग्णावर मोफत शस्त्रक्रिया देखील या रुग्णालयात केल्या जात आहेत. येथून पुढे देखील एकही रुग्ण उपचाराविना हॉस्पिटलमधून परत जाणार नाही. पैसे असो किंवा नसो, उपचार करणारच, अशी ग्वाही आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली. परभणी मतदारसंघामध्ये आतापर्यंत पाच हजार महिलांना स्वतःच्या पायावर उभे करणार राहण्यासाठी शिलाई मशीनसह प्रशिक्षण दिले. त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळवून दिली. ज्येष्ठ नागरिक मंचाच्या माध्यमातून तीनशे शाखा स्थापन करत दररोज कुठे ना कुठे आरोग्य शिबिरे घेतले जात आहेत. त्यातून चाळीस हजार ज्येष्ठांची तपासणी झाली आहे. सर्वात मोठे शिबिर येऊ घेऊन सतरा हजार विविध प्रकारचे साहित्य चार हजार ज्येष्ठांना वाटप केले आहे, असे आमदार राहुल पाटील यांनी सांगितले. यावेळी या शिबिरास पत्रकार बांधव आणि त्यांच्या परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.